नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जिल्ह्यात सर्वत्र उत्साह, आनंदात आणि शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस दल सज्ज झाले आहे. त्या दृष्टीने मागील काही दिवसापासून स्वतः पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पोलीस स्थानकाचे प्रभारी अधिकारी यांनी शहरात आणि ग्रामीण भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळांना भेटी देऊन पदाधिकाऱ्यांच्या बैठकी घेतल्या. सण उत्सवाच्या काळात यापूर्वी गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तींवर स्थानिक गुन्हा शाखा येथे प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आलेली आहे. सोशल मीडियावर कोणीही अनुचित आणि आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, अशा पोस्टला लाईक आणि फॉरवर्ड देखील करू नये असं आवाहन देखील पोलीस प्रशासनाने केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उद्या म्हणजे चौदा एप्रिल रोजी संपूर्ण जिल्हाभरात पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली एक अप्पर पोलीस अधीक्षक, पाच उपविभागीय पोलीस अधिकारी, पंधरा पोलीस निरीक्षक, एकशे पंचवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक, विशेष स्ट्रायकिंग फोर्स दहा, एस आर पी प्लाटून चार, दंगा नियंत्रण पथक तीन, होमगार्ड सातशे सत्तर असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. परभणी शहरातील जयंती मंडळातील स्वयंसेवकांना देखील पोलिसांनी ओळखपत्र दिले आहे. जयंतीच्या अनुषंगाने पोलीस दलाच्या वतीनं शनिवारी परभणी शहरातील प्रमुख मार्गावरून पथसंचलन करण्यात आलं. एकशे चौतीसवी जयंती साजरी होत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ध्वजारोहण आणि वंदना कार्यक्रम चौदा एप्रिल रोजी होणार आहे. त्याचप्रमाणे दिवसभर होणाऱ्या विविध कार्यक्रम आणि मिरवणुकीदरम्यान वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता वाहतूक व्यवस्थापन करणं आवश्यक असल्यामुळे सहभागी होणाऱ्या अनुयायी आणि जनतेला कोणताही त्रास होऊ नये यासाठी काही ठिकाणी वाहतूक व्यवस्थेत पर्यायी वळण रस्त्याचा वापर करून वाहतूक व्यवस्थेमध्ये चौदा एप्रिल रोजी दिवसभरासाठी काही बदल करण्यात आले आहेत. नागरिकांनी हा बदल लक्षात घेऊन पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी केलं आहे. दरम्यान या जयंती मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या वाहनांची कागदपत्र आणि इतर बाबींची तपासणी उपप्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी काल आणि आज दिवसभर तपासणी केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.